हो, सकाळी ना उरकून गेलो मी सगळं आणि हे उघडच ठेवलं होतं मी सकाळी. काय पाऊस नव्हता आज. ते ना सेंटरमधलं जे आहे ना कागद ते निघला होता. चला एक पेंटी परत खराब झाली इथं. इकडून बघितलं कळलं मला. हो, आता मोबाईल पडला, स्क्रीन गार्डच गेलो येडे. स्क्रीन गार्ड आणि मागं इथं लेन्सवर ते लेन्स प्रोटेक्शन असतं ना ते पडलं. आम्हाला दुकानावर साला दोन दोन तास थांबता येत नाही. मारवाडी एवढे डेंजर आहे, एवढे बेकार आहे. बारा बारा घंटे एका दुकानावर बसतात का नाही ते पण इथं एवढ्या दुकानात बारा बारा घंटे कसं काय बसणार? हा आपले तुम्ही लुटला आम्हाला इथं ओली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण बाई नाही नाही म्हणता अडीच वाजले तो, आणि अडीच वाजले मी आत्ता उठलोय जस्ट. दहा वाजता सकाळी सात वाजता उठून गेलो तुम्ही गोट्यात, उरकलं बिरकलं सगळं, आंघोळ केली आणि दहा वाजता डायरेक्ट डोकं दुखायला लागलं माझं. डोकं एवढं बेकार दुखायला लागलं की अख्खं बॉडी पेन व्हायला लागलं. डायरेक्ट झोपलो, डायरेक्ट गोळी घेतली, डो बॉडी पेन व्हायची आणि डोकं दुखायची कमी व्हायची. आत्ता एक अर्धा झालं तर उठलोय मी, चहा प्याला, चहा पितोय आता. गोट्यात चक्कर मारू एक. आणि तावड्यात आहे आपला संतोष शेट आहे आता. मग आता अडचण नाईट यायला, नाईटला होत आपल्या सात नंतर जायला लागेल. ते पण एकदा चक्कर मारून येऊ. आज एक काम करायचं होतं राव मला, ते पण नाही होऊ शकलं. लय बेकार वाईट, डोकं जाम झालं ताक. अजून डोकं तर तापलेलं वाटतं मला, असं वाटतं जरा. हो, सकाळी ना उरकून गेलो मी सगळं आणि हे उघडच ठेवलं होतं मी सकाळी. काय पाऊस नव्हता आज, त्याच्यामुळं काही गरज नाही पडली. चांगलं ऊन पडलं आज पण थोडा. आता पाऊस आला परत गेला पण. हो, सगळं वाळलं अख्खं आहे. ऊन असेल तरच वाळतो कोबा, नाही तर नाही वाळता. खायला टाकलं मी सकाळीच. हे पाला पाला खात नाही वाळल्या राव ही भीमा. नाही तर लक्ष्मी सगळं खाते हो अख्खं. साफ करून टाकलं तिने डायरेक्ट. त्याचा काय प्रॉब्लेम नाही खायला, फक्त हेच जरा आहे, अंगी लागत नाही जरा व्यवस्थित. हायटेक मारलाय आम्ही याला, आता बघू काय फरक पडतो त्याच्या. जरा तब्येत सुधारते का नाही. नाही सुधारलं एक कट्टा आणला ना दुसरा हिंद केसरीचा, तो मिक्स करून चारायचा प्लॅन चाललाय आमचा. बघू, कॉस्टिंग वाईज परवडत नाही ते, पण एकदा चारा काय हरकत नाही त्याला. एकदा चारून बघू काय होते.
ते ना सेंटरमधलं जे आहे ना कागद ते निघला होता. चला एक पेंडी परत खराब झाली इथं. इकडून बघितलं कळलं मला, उघडलं होतं ते पावसाचं पाणी पडलं असं पडून खाली बराबर. ते प्रॉब्लेम काय झाला होता, पाणी ना ते सातायचं बरोबर. ही इथली साईडली पेंड्या खराब झाल्या असत्या अख्ख्या. तसं झालेल्या काळ्या पडलेल्या कडकडत, एवढं काय नाही, पण कुट्टी पाडता येण्याची. शरबीन ओढून घेतलं. आता जाऊ गोठ्या, गोठ्याच म्हणतोय हॉटेलला चक्कर मारू एक. संतोष शेट काय करतो बघू जरा. आपल्याला आहे ना आता उद्या आहे ना दसरा, तर एक दिवस राहिलेला आहे. उद्या बघतो एक दिवस नंतर दसरा आहे डायरेक्ट. आणि दसऱ्याला सुट्टी घेणार आहे आम्ही, हॉटेलला सुट्टी असती. यांना थोडा काडबा टाकून जाऊ. आणि तिच्या हो आता मोबाईल पडला, स्क्रीन गार्डच गेलो येड्या, स्क्रीन गार्ड. आणि मागं इथं लेन्सवर ते लेन्स प्रोटेक्शन असतं ना ते पडलं. नशीब काय लागलं नाही. असं एकदा पडला होता दामिनी गाठ नाही फुटला होता, डिस्प्ले गेला होता, झोप नव्हती आली मला हिला. नशीब तेव्हा पण वॉरंटीमध्ये झालता काहीतरी बत्तीस हजार सातशेला डिस्प्ले होता ओरिजिनल. आणि माझा एक वर्षाचा आता अजून होता मोबाईल, त्याच्यामुळे माझा रिप्लेस झालता फिफ्टीन प्रोचा. याला पण कधी वापरला मी माहिती आहे, दोन हजार तेवीसला घेतलेला, अजून दोन वर्ष आली याला बरोबर. आणि मला वाटतं थर्टीन प्रोला मला वाटतंय दोन हजार एकवीसला घेतलेला वाटतं ना, पाच एक वर्ष आले असं प्लस.
हम्म आपण गेलो होतो या भीमाशंकर, भीमाशंकरला गेलो.
भीमाशंकरला गेलो आम्ही तेव्हा लॉकडाऊन होतं पहिलं, नाही दुसरं सेकंड लॉकडाऊन होतं त्यावेळेस गेलो आम्ही, थर्टीन घेतला तेव्हा. रोशन त्याचं काम चालू आहे आता, सगळे सेटिंग झाली आपली. संतोष शेठ सकाळी चालते. ओके, अजून जरा नवरत्नाचा शेवटचा दिवस उद्या आहे, दसरा. दसरा चालू आला डायरेक्ट रेग्युलर गेल पर पण आपल्याकडं. काका येणार आहे का आज आपला कार्यकर्ता?
कोण काका मग उद्या येणार आहे.
बरं राहू दे, आपला कार्यकर्ता पण उद्या आता. आज आलेला आहे गावावरून तो.
म्हटलं येतो पण मी दहा वाजता येतो म्हटला बसायला.
ये बसायला ये, त्याला मावल देतो म्हणा बसायला जरा, त्याला चमचे चमचे घासाय देऊ.
ये बसायला तुला लावून
उद्यापासून झाड काय आहे?
उद्या नाही, शुक्रवार शुक्रवार
उद्या नाही, सगळं दोन वा दोन वाजे दोन तारीख पासून.
शुक्रवारपासून जोर जाणार. द्या दिलं काय
या येण्या याला नव्हता गेला सकाळी, त्याला उठायला पण का गेला होता.
मग? बरं जाऊन दे, मग काय आणलेलं आहे आपलं बाकी बाकी आणलं सगळं, मग काय अडचण नाही.
सगळे.
बाकी आपलं ये आता घरी ठेवून येऊ ना ये.
मटेरियल सगळं दिलेलं आहे, एवढंच की इथं गेला होता.
हा बरं ठीक आहे, ये घरी आणून घरी नेऊन ठेवतो मग. ये कोबी कोबी तर ठेवत नाही मी, कोबी कांदा वगैरे सगळं घरी ठेवतो.
नाही नाही घरी येण्या म्हटला हे पहिलं घरी नेऊन खाली करा म्हणून.
बाकी सामान जे आहे घरी ठेवतो. हा त्याला वाळवायला लागतं नाही का, ते बरं दिवस जाते आम्हाला.
हे बघ जरा पाणी पाणी लागते म्हटलं, पाण्यात लगेच खराब होते.
ते वाळवलं ना चांगलं.
तो त्याला साईडला काढलं.
हा हा ते आहे का, कट करून टाकायचं ते खराब नाही होत. पाणी गेलं ना लगेच वापरून टाकायचा. ते घरी वाळवलं ना एकदम जवळ दहा दहा पंधरा पंधरा दिवस चालते. कांदा आम्ही जवळपास महिनाभर आधी आणलेलं, ते अजून पंधरा दिवस झाले, एवढं कांदा आहे आमच्याकडं शिल्लक आता. बाकी आम्ही फ्रीज असा एकदम क्लीन साफ ठेवतो. काय साफ वगैरे नीट ठेवलं ना मग काय अडचण नाही येत. वर आहे ना बिसलरी ठेवायचं रे, आता बिसलरी कोण पेत पण नाही जास्त. एक घेतो झाले आता राव. तीन वाजता आलो होतो ना मी, आयला टाइम लवकर जातोय राव.
तीन सव्वा तीन आला होता बरोबर.
सा तीन सव्वा तीनला अहो ते किती दिवस आहो आपले ते
अरे उद्याचा दिवस आहे
नंतर ओके ना, नंतर चालू रे परवा शेवट.
परवा शेवट देवीचा, दोन तारीख, दोन शेवट,
हम्म, त्यामुळे कस्टमर पण नाही रे लई, पण ॲव्हरेज आपलं होते चांगलं व्यवस्थित.
तीन तारखे. अरे आपण लई सुखी लोक माशा मारत बसले, मी बघितलंय का.
<laughs> ते आहे आमचा ॲव्हरेज धंदा बरोबर आहे आता मग रेग्युलरमध्ये. आणि रेग्युलर जावा नंतर आता ना आता चांगला धंदा जोरात झालता आमच्याकडे ना. फर्स्ट डे पासून आता तीस तारीख आहे, मग तीस दिवस आहे ना आम्हाला ना रिपीटेड कस्टमर सगळे, तर पन्नास साठ टक्के आमच्या रिपीटेड कस्टमर आहे. तसं बघितलं तर नीट सोशल मीडियावर इंस्टाग्राम युट्यूबवर सगळं टाकले ना लोक बघून सर्च करून येते. पण मी जरा व्यवस्थित पडत नाही अजून, जरा आहे ना थोडा मार्केटिंग व्यवस्थित करता मला अजून, ते पण जाऊन शिकतोय जरा व्यवस्थित. ते पण आपण चांगलं चांगलं करू जेणेकरून लोकांना कळून मग आपलं हॉटेल कुठे लोकेटेड आहे. वाजले आत्ता हॉटेलवरून आलो, आत्ता जस्ट डायरेक्ट गोट्यात आलोय. कपडे चेंज केले. लाईट गेली काय एक यायला नाही नाही चालू आहे. यांना आत घेऊन टाकतो आणि बाहेर साफसफाई करावं लागेल, कुठे पण पाडावं लागेल राव. अजून दीड तास फक्त माझ्याकडं. सात वाजता संतोष शेटला जायचे नेमकं कामावर तिच्या.
Perfect bodies in the shallow blue, drifting faster than they should. Golden hour paints a dreamlike view. Even dreams start fading too. I am leaving, tell me what to do. I can feel Slipping away, treading water, yeah, what's the use? I just hate playing these games. Love drifts soft in the light. Come on, meet me at the poolside. Late July, you're on my mind. We were never meant for this life. It's a wave and we're moving.
दूर केला गोट्यात आणि ना मका आपली संपलेली. मकाही फक्त आता उद्या नाही परवा दोन दिवस जाईन फक्त, जास्तीत जास्त दोन दिवस जाईन. त्यानंतर काय अडचण परत मग आणायला लागणार आपल्याला. एक दोनशे तीनशे किलो जर भेटली ना तरी कार्यक्रम होईल. म्हणजे आपलं चालू चालूमध्ये काम राहतंय. आता हे वाळलेली असली ना जास्त खात नाही हो. आता हे वाळलेली होती ना शेवटची, तेव्हा खात नव्हतं. असं कर. लाईट गेली बाळा, तू कोणा संग आला? हं, चल दोन चाल तुला द्या. चल, एकटंच आला का? शाळेचे कपडे का नाही काढली तू? माठ्या दूर बीर केला एकदम व्यवस्थित. आता नाही अडचण काय. चला.
Two thousand years later.
अहो जवळपास ना आता एक दहा वाजल्यात. आत्ता हॉटेल लाईट गेलो परत आली राव. हॉटेल लाईट गेली परत इथे आत्ता जाते तिथे. दहा बेचाळ झाले आत्ता. बाराच वेळ आहे ना, कस्टमर नव्हते पण नंतर परत कस्टमर आले राव. आणि त्यावेळेस परत मग वेळ नेऊन गेला, व्हिडिओच नाही काढला मग मी. लाईट गेली तर दिसत नाही काय. रोशन जेवण आणलंय, अंडा थाळी आणली दोघांना आज. रोशन गेलीत राव, एक साईडची गेलीत, एक फेस गेला आणि देऊ साईडचा आमच्या आहे. बाई येऊन आईस्क्रीम घेऊ म्हणलं, जेवल्यानंतर आईस्क्रीम खाता येईल. आता अंधारात काय जेवणार तवा.
या यो
बाई आईस्क्रीम दो
यो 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 नाम चला ना आगो
ते. <laughs>
आइसक्रीम वाले भाई.
दोन दो दो, एक फालदा दो और एक सादा दो, बीस वाला. फालदा में कुछ में डालो, खाली टू, टूटी फूटी डालो.
अरे को ये दो ना, बीस वाला ये दो.
आम्हाला दुकानावर साला दोन दोन तास थांबता येत नाही. मारवाडी एवढे डेंजर आहे, एवढे बेकार आहे. बारा बारा घंटे एका दुकानावर बसतात का नाही ते पण इथं एवढ्या दुकानात बारा बारा घंटे कसं काय बसणार? हा आपले तुम्ही लुटला आम्हाला इथं. <laughs> कसं आहे रोशन मारवाडी? हा
थर्ड क्लास वन नंबर एक नंबर
तगडा आयटम आहे की नाही?
तगडा तगडा.
आपल्याला वाटतंय हे साधं बारीक बारीक धंदा करतात, हे बारीक बारीक धंदा नाही करीत, हे बेकार छापते ते. आणि आपल्या इमॅजिनेशनच्या बाहेर आहे बाई, एवढे वाईट आहे. हे फ्रीजमध्ये ठेवून देतो, पाणी व्हायचं परत.
हाँ, ओके, लाइट आने दे, बाद में खाएंगे. तो पाँच दस मिनट रुको. फड़का लेके आओ ना, इधर साफ करो, इधर बैठेंगे थोड़ा आराम से. पाऊस येत होता मगाशी राव. नाही, वल्ल्या झाली खुर्च्या अख्ख्या. बस पुसल्या ना, बसता येईल व्यवस्थित. पोचो आराम से. चलो रुको थोड़ा, मेरे बाहर आने दो ना. वो आइसक्रीम करेगा ना मेरा. एक सेकंड और लेता है. घर पे जाके आराम से खाएगा आज. चला कडाल.
On summer's gone before you.